नमस्कार सर्वांना. तीन चार वर्षांपूर्वी मी अवतार बाबाजींवर एक पुस्तक वाचलं होतं. ते मी दोनदा वाचलं, पण तेव्हा जरासुद्धा कल्पना नव्हती की मी त्यांच्याशी आपल्या ध्यानगुरु ऋताताईंमार्फत ध्यानातून जोडली जाईल. आज आपल्या ध्यान साधनेच्या गुरु ऋताताईंचा वाढदिवस. त्यांच्या सान्निध्यात मन शांत राहते. आयुष्यातील एक एक अडचणी सोडवण्याचा मार्ग आम्हाला सहजपणे सापडत जातो. त्यांच्यासोबतची प्रत्येक साधना मला अधिक शांत, स्थिर व सकारात्मक करत गेली. पूर्वी कधीही कल्पनाही केली नव्हती अशा आत्मिक समाधानाचा व ऊर्जेचा अनुभव मला त्यांच्या सान्निध्यात येतो. ताई, तुमच्या ध्यान साधनेमुळे अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आले आहेत. ऋताताईंचं सहज पण खोल जाणारं तत्वज्ञान, त्यांचा प्रेमळ व नम्र वागणं हे आमच्यासमोर एक आदर्शच आहे. आम्ही सगळे खरोखरच ईश्वराचे आभारी आहोत की तुमच्यासारखे, अनघाताईंसारखे ध्यानगुरू आम्हाला लाभले. ध्यान मंदिर उभारण्याचे तुमचे स्वप्न पूर्णत्वास जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व आजचा तुमचा वाढदिवस तुमच्यासाठी आनंददायी व अविस्मरणीय ठरो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला यश व आनंद मिळो व आपणास उत्तम आरोग्य आणि अंतःकरणापासून मिळणाऱ्या समाधानाने परिपूर्ण असं आयुष्य लाभो हीच सदिच्छा. शेवटी, दिवस आजचा घेऊन यावा नवा हर्ष विश्वास, दिवस आजचा घेऊन यावा नवा हर्ष विश्वास, शुभ इच्छांचा सोहळा आहे आणि शुभ मधुमास. तुमच्या आयुष्यातून घ्यावा दुःखाने संन्यास, समृद्धीच्या वाटेवर व्हावा तुमचा सुखद प्रवास. धन्यवाद ताई.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, जीवेत शरदा शतं शतं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, जीवेत शरदा शतं शतं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं. चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. जगति भवतु तव सुयशो गानं, जगति भवतु तव सुखी चिदानं. जगति भवतु तव सुयशो गानं, जगति भवतु तव सुखी चिदानं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्.
दोनच ओळी ताई तुमच्यासाठी सगळ्यांच्या वतीनं. कीर्ती तुमची ताई सागराच्या लाटांसारखी लहरत राहो. कीर्ती तुमची ताई सागराच्या लाटांसारखी लहरत राहो. जीवन सारे तुमचे फुलपाखरासारखे बहरत राहो. मिळावा तुम्हाला साऱ्या विश्वाचा आनंद, मिळावा तुम्हाला साऱ्या विश्वाचा आनंद. लोककल्याणाचा हा ध्यास तुमचा पूर्णत्वास जावो. लोककल्याणाचा हा ध्यास तुमचा पूर्णत्वास जावो. जीवनात हिमालयाची उंची तुम्ही गाठावी, जीवनात हिमालयाची उंची तुम्ही गाठावी आणि आम्हाला मात्र नित्य तुमचा सहवास मिळत राहो. आम्हाला मात्र नित्य तुमचा सहवास मिळत राहो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऋताताई. आज सकाळी मी जेव्हा जागी झाले ना, तर बाबा माझा उद्या वाढदिवस आहे हे तुमचे शब्द मला आठवले आणि खूप खूप असं छान आणि खूप भरून आलं मला. खूप खूप धन्यवाद ताई. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, ममताने एक व्हिडिओ बनवलाय तुमच्यासाठी, हा तो शेअर करते.
तुमसा मिले जो कोई रह गुजर, दुनिया से कौन डरे. चार कदम क्या सारी उम्र चल दूंगी साथ तेरे. बिन कुछ कहे बिन कुछ सुने हाथों में हाथ लिए. चार कदम बस चार कदम चल दो ना साथ मेरे.
नमस्कार ताई, तुमच्यासाठी एक छोटीशी कविता सुचली आहे सकाळी, हा ती सादर करते. ऋताताई, तुम्ही माझ्यासाठी काय आहात? तर अंधारलेल्या वाटेवर प्रकाश दाखवणारा दिवा, दिव्यात अखंड तेवणारी वात, वातीवरची दिव्य ज्योत, ज्योतीमधला लख प्रकाश, प्रकाशाचे सोनेरी किरण, ब्रह्मांडातून मिळणारे तेजाचे स्फुरण. ऋताताई, तुम्ही माझ्यासाठी काय आहात? तर माझ्यातली आत्मशक्ती, मला गवसलेली मी ही अनुभूती, माझी मलाच नव्याने ओळख करून देणारी तेजोमय कीर्ती. लक्ष लक्ष दिव्यांनी आज तुम्हाला ओवाळते. माझा भगवंत, माझा गुरु या भावनेने आज तुम्हाला आळवते. तुमचं आयुष्य असंच कणाकणाने वाढत राहो, त्यातला प्रत्येक कण क्षणाक्षणाला फुलत राहो. वाढदिवसाच्या लक्ष लक्ष आणि तेजोमय शुभेच्छा ताई. आ, एक छोटासा व्हिडिओ बनवलाय, तो प्रेझेंट करते.
जन्मदिनमिदम् ऐ प्रिय सखे, जन्मदिनमिदम् ऐ प्रिय सखे, शन्तनु.
ते सर्वदा मुदम् शन्तनोतु ते सर्वदा मुदम्। प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी। ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु।
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार। तुम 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 जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार।
हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों की निशान मिल गई हो। हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों की निशान मिल गई हो।
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई.
काय बोलावं काही सुचत नाही, कधी कधी खूप भरून येतं. अर्चना ताई छान सुरुवात केली. ममता, रोहिणीताई आणि दीपाली, किती सुंदर लिहिलंस ग. शब्दांच्या पलीकडे डोळ्यातलं आसू आली, काय बोलू. तुम्हा सगळ्यांचे आभार न मानता मी ऋणी राहू इच्छिते. असंच प्रेम आयुष्यभर ठेवा. मला कठीण जातं बोलणं जरा, मी इथेच थांबते.
दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्राची बोलते. ऋताताई, प्राची बोलते. वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि नमस्कार करते. तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि तुम्ही आमच्यावरती अशीच माया करत राहा आणि आम्हाला असंच खूप ज्ञान आणि ध्यान दोन्ही शिकवत राहा, हीच ईश्वरचरणी आणि तुमच्या चरणी प्रार्थना करते.
आत्मानंद ताई.
ऋताताई वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा.
ऋताताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ऋताताई
ताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऋताताई, खंड राहो.
ऋताताई वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
ऋताताई शुभेच्छा वाढदिवसाच्या.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या उदंड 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 शुभेच्छा. नमस्कार.
ताई वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अनंत अनंत.
बोल बोल.
हॅलो ताई, वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.
यशोधरा गुरुची आई.
त्यांना ओळखू येत.
हॅपी बर्थडे ताई.
ताई गुरुदादांच्या आई बोलत होत्या.
हम्म हम्म हा.
नम्रपणे स्वीकार करते आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद.
सांगा, आम्ही काशीला गेलो.
काल आम्ही काशीहून आलो.
अरे
उज्ज्वलाताई आहे.
उज्ज्वला ताई, हा, त्यांनी आम्हाला नेलं.
अरे वा, किती छान.
छान दर्शन झालं.
हा.
अनेक शुभेच्छा.
नमस्कार.
शुभेच्छा सगळ्या.
ऋताताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी इतके छान छान म्हटल्यामुळे मला मलाही स्वतःला भरून आलं. खूप सुंदर, खूप सुंदर. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ते गाणं चूज केलं कारण आम्ही पण पीके सारखेच आहोत. आम्ही विदाऊट ह्याने शोधतोय मार्ग. तो पिक्चर बघ बघितला असेल तर त्यांना कळेल की का मी ते गाणं चूज केलं. तो पण असंच आहे, मार्ग शोधतोय मार्ग शोधतोय, त्याला फायनली कोणतरी मिळतं की त्याला मार्ग. आम्ही पण असेच आहोत म्हणून मी ते गाणं चूज केलं.
सुंदर, खूप सुंदर.
जन्मदिन अभिष्ट चिंतन ताई, तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
हॅपी बर्थडे. आणि आमच्याकडनं मगापासून हॅपी हॅपी करत होती, आता काय बोलत नाही.